हाय हॅलो नमस्कार सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओजमध्ये स्वागत आहे सगळ्यांना श्री स्वामी समर्थ सकाळची देवपूजा वगैरे करून झाली नाश्ता त्यावरून झाला आज थोडंसं बाहेर जायचं होतं इथंच केरळमध्ये कसं गव्हर्नमेंटतर्फे ना असं कॅम्प ठेवतात आणि चेकअप असते मग क्लास पण घेतात सांगतात म्हणजे बऱ्याच ह्याच्याविषयी माहिती मग तिथे गेले होते आगे। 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 ഇല്ലേ കൊട കൊടനെ കൊടകി എൻറെ ഒന്നും തോന്നില്ല എന്നെ കൊട ബോണറന്ന് പറഞ്ഞില്ല ആവല്ലേ കണ്ണിച്ചി നമ്മളടി നമ്മളടി വാരിവാടി നമ്മളടി കുപ്പിക്ക് ഇതിനെക്കൊണ്ട് ഞാൻ പറഞ്ഞില്ലൈക്ക് നേരെ വിച്ചാ മുടന്തേൈൈക്ക് നേരെ വന്ന് തല താടക്കണ്ടടാ മതി പറഞ്ഞേനെ 81 കിട്ടിയില്ല നമ്മൾ തോന്നിക്ക് нормаല ആയിട്ട് നോർമൽ ആയിട്ട് മൈൻ ജെഡീലക്ക് ഡെങ്കിപ്പനി എന്ന് പറഞ്ഞാൽ നമ്മക്കൊക്കെ ഒരു സമയത്ത് അല്ലെങ്കിൽ വേറൊരു സമയത്ത് പനി വന്നിട്ടുണ്ടാവാം നിസ്സാരമായിട്ട് പോയൊരു പനിയായിരിക്കാം പക്ഷെ മൂന്ന് തരം വൈറസ് ഉണ്ട് ഡെങ്കിപ്പനി അതില് നമുക്ക് നേരത്തെ പറഞ്ഞ വൈറസ് ഡെങ്കി ടൈപ്പ് വണ് ഇപ്രാവശ്യം വരുന്നത് ടൈപ്പ് ടൂ ആണെങ്കിൽ ആ വൈറസ് നേരത്തെ ഉള്ള വൈറസിന്റെ കൂടി പ്രവർത്തിച്ചിട്ട് നമുക്ക് മാരകമായ അവസ്ഥയിലേക്ക് പോകും അതുകൊണ്ടാണ് പറയുന്നത് നിങ്ങൾ നിർബന്ധമായിട്ടും പരിസരം വൃത്തിയാക്കണം എന്നിട്ട് നിങ്ങൾക്ക് എന്തെങ്കിലും ഒരു ഓടികളിക്കുന്ന പോലെ എന്തെങ്കിലും ഒക്കെ തോന്നുകയാണെങ്കിൽ ഉടനെ ആശാ വർക്കന്മാരടയ്ക്കും നിങ്ങക്ക് പുറത്തൊരു ഡോക്ടറെ പോയി കാണിക്കാൻ ബുദ്ധിമുട്ടുണ്ട് എങ്കിൽ ആശന്മാരെ അടയിച്ചാൽ അവർ ഞങ്ങൾ അടയ്ക്കും ഞങ്ങൾ വന്ന് നോക്കിത്തരും വലിയൊരു ക്യാമ്പിൽ നിങ്ങൾ വന്നാൽ ഞങ്ങൾ നോക്കിത്തരും ഈ ചുറ്റുവട്ടത്ത് മാസത്തിൽ ഇടതുവണ എങ്ങനെയാണെങ്കിലും ക്യാമ്പ് കൊടുക്കും നിങ്ങളുടെ പരിസരത്ത് അല്ല നിങ്ങൾ സാധനം വാങ്ങിക്കാൻ വേണ്ടി റൂമിൽ പോകില്ലേ വരാൻ എന്തെങ്കിലും പോകുന്നുണ്ട് ഒരു മാസത്തില് എല്ലാ സ്ഥലത്തും എവിടെ പോകത്ത നിങ്ങള് പക്ഷെ ഒരു ക്യാമ്പ് വെച്ചാൽ വരുന്നുണ്ടോ ഈ പ്രദേശത്ത് ഇത്ര ആൾക്കാരെ ഉള്ളോ അല്ലല്ലോ എത്ര ആൾക്കാരോട് പറഞ്ഞിട്ട് ആകെ ഈ വല്ല നടക്കാണ്ട് വന്നത് അത് ക്യാമ്പല്ലേ ഇവിടെ പരസ്പരം എന്റെ ആദ്യം നോക്കി എന്റെ ആദ്യം നോക്കി നമ്മൾ ഓടും എന്താ തൊഴിലുറപ്പിന്റെ അടുത്ത ഫോട്ടോ എടുക്കണം അപ്പൊ നാലു ദിവസം കഴിഞ്ഞിട്ട് ഒരു മാസം കഴിഞ്ഞിട്ടോ ഫോട്ടോ എടുക്കാൻ ആളുണ്ടാവണ്ടേ അതിൽ നമ്മൾ എന്ത് ചെയ്യണം നമ്മുടെ ആരോഗ്യം നോക്കണ്ടേ ആദ്യം നമ്മള് വീട് കിടന്നാൽ നമ്മുടെ ഇന്നിപ്പോ ബ്രേക്ക്ഫാസ്റ്റ് അലച്ചിക്കിട്ട് അടിയടുപ്പത്തിട്ട് വരുന്ന പകുതി असं महिन्यातून एकदा ना, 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 ना कॅम्प एक ठेवतात आणि डॉक्टर आणि नर्स येतात चेकअपसाठी बी पी शुगर ब्लड आपलं किती पॉईंट आहे हे म्हणजे नॉर्मली आपण असं जाऊन चेक करत नाही त्याच्यामुळं मग इकडं म्हणजे हे असं करतात आणि आता कसं ब्रेस्ट कॅन्सरचं प्रमाण जास्त वाढले त्याच्यामुळं त्याचं पण चेकअप महिन्या दोन महिन्यातून करून घेतात म्हणजे पहिल्या स्टेजवर असेल तरी म्हणजे विलाज केला तर बरं होऊन जाईल अशा हिशोबानं पण असं ठेवलं तरी ना म्हणजे येत नाहीत त्यामुळं ते थोडेसे त्याच्याबद्दलच हे करत होते की जवळ आहे फ्रीमध्ये भेटलेल्याची कसे माणसांना म्हणजे जाणीव नसते आणि तिने मग ते चेक केलं सगळ्याचेचं आणि नंतर कुणाला कॅल्शियमचं गोळ्या किंवा आयरनच्या गोळ्या अशा दिल्या होत्या हे एका ज्वेलर्समधून दिलेलं होतं मरीना ज्वेलर्सचं नाव आहे आणि आता रोज चालू आहेत ना त्याच्यामुळं हे असं गिफ्ट देतात त्याच्यामध्ये दे ड्रायफ्रूट्स होतं छान पॅकिंग केलं होतं त्याला फो खोलून बघायचं होतं तो तोपर्यंत ब्रांजूचं चाललेलं की माझं मेकअपचं साहित्य ठेवायचं छान बॉक्स आहे मला मा, बॉक्सरी कामं करून दे त्याला कप्पाकप्पे होतात त्याच्यामुळं त्याला ते पाहिजे होतं आणि तो मला अगोदर मी खोलून बघतो त्याला चिकटपट्टीनं साईडनं पॅक केलेलं कर होतं कारण इकडच्या क्लायमेटमध्ये कसं होतं थोडी जरी हवा लागली तर लगेचच ते असं मऊ पडतात त्यामुळे पॅकिंग त्याने अगदी व्यवस्थित असं केलं होतं आणि ज्वेलर्सच्या नावाचं वर स्टिकर चिकटवलेलं होतं ते कॅलिकटमध्ये आहे ही ज्वेलर्स आणि हे असे ड्रायफ्रूट्स ना सहा प्रकारचे बदाम काजू आणि पिस्ता खजूर अक्रोड काजू मिठातले तळलेले होते आणि हे दुसरं कोणतं फ्रूट होतं ना ते काय समजलंच नाही मला म्हणजे मी पहिल्यांदाच बघितलं होतं ते त्याच्यामध्ये आतमध्ये ना बी आहे आणि तो बी फोडला की मला माहिती नव्हतं मी अगोदर तसंच हे केलं टाकलं परत त्यांनी सांगितलं बी आहे म्हटल्यानंतर आत फोडून बघितलं तर त्याच्यामध्ये एक छोटंसं सा बदामासारखं एक हे निघलं म्हणजे बदामाची जशी टेस्ट लागते ना ते होतं टेस्ट पण त्याची छान आहे आज मी थोडासा खरडा बनवून ठेवा म्हटलं तर संपला होता खरडा कधी मिरचा असं बनवून ठेवते जेवणासोबत असं तोंडला असलं की भाजी खायची इच्छा नसेल एखाद्या वेळेस तर मग त्याच्यासोबत आपण जेवण जेवलं जातं मग थोड्याशा मिरच्या घेतल्या मिरच्या अशा मोठ्या मोठ्याच होत्या तोडून घेतल्या आणि थोडंसं तेल टाकून त्याच्यामध्ये मिरची भाजली थोडंसं शेंगदाणं पण घातलं होतं छान चव येते आणि थोडासा लसूण मिरची भाजल्यानंतर लसूण घातला शेंगदाणा कच्चे होते म्हटल्यानंतर अगोदरच घातले जरा ते पण भाजून घेतले आणि कोथिंबीर शक्यतो वाटताना घालते पण अगोदर धुवून पूर्ण पाणी सुकवून घेते पण आज काय लक्षात नव्हती सुकवून ठेवली नव्हती म्हटल्यानंतर सुकत नाही कोथिंबीर पण पटकन सकाळी धून ठेवावे लागते त्यावेळी संध्याकाळी मग त्याच्यातलं सगळं पाणी घेऊन जातं मग तसा खराडा खराब होईल म्हणून मी कढईमध्येच थोडीशी म्हणजे पाणी निघून जाईल असं एवढं ती गरम करून घेतली आणि मिक्सरमध्ये वाटलं तरी चालतंय किंवा खलबत्त्यात चिचला तरी ते साईडला काढलं आणि त्याच कढईमध्ये पिठलं बनवायचं होतं थोडंसं खोबरं जिरं लसूण कोथिंबीर देठ असं घातलं होतं त्याच्यामध्ये आणि मिरची घालून ते दे वाटण तयार करून तेलामध्ये फोडणी घातली आणि वरून थोडंसं पाणी घालून घेतलं आणि पाण्याला उकळी आल्यानंतर ना मग बेसन घालून त्याच्यामध्ये हे असं हे नास्कडून मिक्स केलं ना अजिबात गाठी होत नाहीत बेसनमध्ये एकसारखं म्हणजे गाठी फुटल्या जातात त्याच्यामुळं मग असंही करते पण पाणी उकळे आल्यानंतरच बेसन वैरायचं मग तशी चव लागत नाही थंड पाण्यात अगोदर पीठ कालवून करतात काहीजण पण तसं काही होतं चवीत फरक पडतो अगोदर तुमच्या गाठी होत असेल तर मग तुम्ही अशा पद्धतीने मिक्स केलं तरी चालते अजिबात गाठ होत नाहीत काही नाही आणि नंतरवरून थोडीशी कोथिंबीर घातली कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आवडला असेल लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा धन्यवाद